श्री स्वामी समर्थ मंडळी, हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. तर वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्वसुद्धा आहे. तर पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि प्रार्थना करत असतात. तर हे व्रत करत असताना आपल्याला कोणत्या वेळेत करायचं आहे, शुभ वेळ कोणती ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर बघा, वटपौर्णिमा आहे ती 10 जून 2025 रोजी आपण साजरी करणार आहे. तर पौर्णिमा तिथी आहे ती सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होते आणि संपते ती 11 जूनला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी. तर ही पौर्णिमा तिथीत आपण वटपौर्णिमेची किंवा वडाच्या झाडाची पूजा करू शकतो, पण त्यात पण राहू काळ असेल तर तो आपल्याला पाळावा लागतो. आता जर राहू काळ तुम्हाला पाळायचा असेल तर राहू काळ आहे तो म्हणजे दुपारी 3 ते 4 हा 1 तासाचा राहू काळ आहे. त्यामुळं तुम्ही राहू काळ पाळत असेल तर 3 ते 4 या वेळेत तुम्हाला पूजा करायची नाही. आणि शुभ मुहूर्त म्हणाल तर ह्या पूजेसाठी जो अतिशय शुभ मुहूर्त मानला गेलेला आहे तो म्हणजे सकाळी 10 जून रोजी 11:55 ते दुपारी 12:51 पर्यंत, म्हणजे दुपारी तुम्ही थोडक्यात 12 ते 1 म्हणला तरी चालेल, तर तिथंपर्यंतचा काळ आहे तो तुम्हाला शुभ आहे. तर ह्या वेळेत तुम्ही पूजा नक्कीच करू शकता. तसं तर या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ असतो. पण वटपौर्णिमेत आता राहू काळ असतो तर आणि पौर्णिमा तिथी ही आपली 11:35 नंतर सुरू होते. त्यामुळं तुम्हाला सगळ्यात शुभ मुहूर्त म्हणाल तर तुम्ही 12 ते 1, अगदी सोप्या भाषेत झालं सांगायचं तर अगदी 5-10 मिनिटाचा फरक बघायला गेलं तर मग ते लक्षात राहत नाही आपल्या किती सांगितलं किती नाही, त्यामुळे सोप्या भाषेत सांगते. सगळ्यात शुभ मुहूर्त आहे तो दुपारी 12 ते 1 पर्यंत तुम्ही पूजा करू शकता. आणि राहू काळ आहे तो फक्त 1 तासच आपल्याला पाळायचा आहे, तो म्हणजे दुपारी 3 ते 4 ह्या वेळेत 1 तासाचा राहू काळ आहे तो आपल्याला पाळायचा आहे. इतर मग तुम्ही संध्याकाळी 5:30 पर्यंत सूर्यास्तानंतर आपण झाडाला कोणत्याच झाडाला स्पर्श करत नाही, तर आपण पूजासुद्धा सूर्यास्तानंतर करू शकत नाही. त्यामुळे सूर्यास्ताच्या अगोदर आपल्याला ही वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. संध्याकाळी तुम्ही 5:30 पर्यंत पूजा करू शकता. आणि तसं मग आता प्रत्येकालाच ह्या वेळेचं बंधन पाळता येईल असं होत नाही. ज्यांना वेळेचं बंधन पाळता येत नाही त्यांनी सकाळी मग 11 वाजून 35 मिनिटापासून म्हणजे सकाळी 11:30 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत तुम्ही पूजा केव्हाही करू शकता. शक्य झालं तर राहू काळ तेवढा पाळू शकता. पण ज्यांना वेळेचं महत्त्व आहे किंवा शुभ मुहूर्तावर पूजा करण्याची सवय आहे तर अशा लोकांसाठी मग हा शुभ मुहूर्त आहे तो 12 ते 1 पर्यंतचा आहे. आणि अगदी मिनिटात बघायला गेलं तर 11:55 ते दुपारी 12:51 पर्यंतचा अगदी शुभ मुहूर्त सांगितला गेलेला आहे. तर या वेळेत तुम्ही अवश्य पूजा करू शकता.
आणि आता वटपौर्णिमेच्या दिवशी सुतक वगैरे असेल, जर तुम्हाला 10 जूनला वटपौर्णिमा जमत नसेल तर तुम्ही 11 जूनला सुद्धा करू शकता. मात्र पौर्णिमा तिथी आहे ती दुपारी 1पर्यंत आहे किंवा 1:30पर्यंतचा काळ आहे, तर त्यावेळेत तुम्हाला ही पूजा करावी लागेल. जर तुम्हाला 10 जूनला काही अडचण आली असेल तर तुम्ही 11 जूनला दुपारपर्यंत करू शकता, 1-1:30 वाजेपर्यंत. तर असा आहे शुभ मुहूर्त. आता बऱ्याच जणींना वटपौर्णिमा म्हटल्यानंतर हा प्रश्न पडतोच आणि वटपौर्णिमा शक्यतो सकाळच्या मुहूर्तावरतीच म्हणजे दुपारपर्यंत वडाच्या झाडाची पूजा केली जाते. सकाळपासून उपवास करायचा असतो आणि आपण उपवास व वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर उपवास सोडू शकतो. आणि ज्यांचा दिवसभराचा उपवास आहे म्हणजे करायची इच्छा आहे ते अगदी संध्याकाळी उपवास किंवा हे व्रत आहे ते सोडू शकतात. या दिवशी आपल्याला पूजा झाल्यानंतर कथासुद्धा ऐकायची आहे आणि उपवास सोडताना पण आपल्याला मांसाहार वगैरे असं टाळायचं आहे, जे की तामसिक पदार्थ आहे त्याचं सेवन करायचं नाही. तर हे काही नियम आहेत आणि ही शुभ वेळ आहे, तर या वेळेत तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता.